Maratha संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षणासाठी सुरू केलेल्या लढ्याची जगभरात चर्चा आहे. आता मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षण आंदोलनाचा शेवटचा व निर्णायक टप्पा जाहीर केला आहे. त्यांच्या नेतृत्वात वीस जानेवारी रोजी जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथून लाखो मराठा बांधवांची पदयात्रा निघाली आहे. ही पदयात्रा मुंबईच्या दिशेने आगेकूच करत असताना बुधवारी दिनांक चोवीस रोजी सायंकाळी पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यात पोहोचली आहे. आतापर्यंतच्या प्रवासात पदयात्रेत सहभागी झालेल्या लाखो मराठा बांधवांना मराठा समाज व इतर सर्व जाती धर्मातील लोकांनी पुढाकार घेऊन जागोजागी चहा, नाश्ता व जेवणाची सोय केली. त्यानुसार पदयात्रा मावळ तालुक्यात पोहोचत असताना जागोजागी त्यांचे जंगी स्वागत करण्यात येत आहे. तळेगाव दाभाडे शहराच्या हद्दीत स्वर्गीय किशोरभाऊ आवारे व रणजितदादा काकडे मित्र परिवाराच्या वतीने दहा हजार मराठा बांधवांसाठी पाणी बॉटल, बिस्किट, चिक्की व राजगिऱ्याचे लाडू आणि सुक्या मेव्याची सोय करण्यात आली आहे. या संदर्भात जनसेवा विकास समितीचे कार्याध्यक्ष कल्पेश भगत यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊ. काय सांगाल, मराठा बांधवांसाठी तुम्ही कशा प्रकारे सोय केलेली आहे?
आज या ठिकाणी मावळच्या या पुण्यभूमीमध्ये मराठा लढवय्या योद्धे मनोज जरांगे पाटील यांचं सर यांचं स्वागत करण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलो आहोत. स्वर्गवासी किशोरभाऊ आवारे मित्र परिवाराच्या वतीने तसेच रणजितदादा काकडे मित्र परिवाराच्या वतीनं या ठिकाणी आज आम्ही दहा हजार पाणी बॉटल, चिक्की, बिस्किट, त्याचप्रमाणे राजगिरा लाडू, त्याचप्रमाणे जो सुकामेवा आहे त्याचं वाटप या ठिकाणी आमच्या जो मराठा बांधव या ठिकाणी मोर्चा सहभागी होतोय त्या मराठा बांधवांपर्यंत हे सर्व पोहोचवण्यासाठी व मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं या ठिकाणी मावळ नगरीत स्वागत करण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. एक मराठा, एक मराठा.